बीड आणि परभणीमधील अतिशय अस्वस्थ करणारी घटना असल्याची टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेली आहे. बीड आणि परभणीमधल्या घटनेमागे नक्की कोण आहे हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. या दोन्ही घटना महाराष्ट्राला न शोभणाऱ्या आहेत अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली आहे. बीड परभणीमधल्या घटनांवरून भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर निशाणा साधलाय. महायुतीचं सरकार गुन्हेगारांना माफी देत नाही, मात्र तुमच्या वेळी सर्रास गुन्हेगारांना पाठीशी घातलं जायचं असा टोला चित्रा वाघ यांनी ट्विट करत लगावलाय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांना प्रश्न विचारलाय. सामान्य जनतेमध्ये दहशत निर्माण करायला तुम्हाला कार्यकर्ते लागतात का असा सवाल त्यांनी केलाय. बीडची घटना दुर्दैवी आहे, महाराष्ट्राची तुलना बिहारशी करणं हे चुकीचं असल्याचं विधान मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय. सुरेश धस यांनी केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. बीडचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वीकारावं अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर सुरेश धस आक्रमक झालेले आहेत. त्यांनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय.
दादा
बीडमध्ये कुणाचीही दादागिरी खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलाय. तर बीडचं पालकमंत्रीपद कुणी घ्यायचं हे महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते बसून ठरवू असंही त्यांनी म्हटलंय. राज्यातील कायदा सुव्यवस्थेशी लक्तरं ही चव्हाट्यावर आलेली आहेत आणि असा आरोप काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी केलेला आहे. राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखणं सरकारची जबाबदारी असल्याचंही देशमुखांनी म्हटलंय. काहीही झालं तरी बीडमधील सरपंच हत्या प्रकरण दाबू देणार नाही, देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत हटणार नसल्याचं मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. तर बीडकरांनी याचा तपास हाती घेतल्यास सरकारला कळेल असा सूचक इशाराही त्यांनी दिलाय. राज्य सरकारनं माझ्यावर मोठी जबाबदारी टाकली असून ती पार पाडण्यासाठी मी प्रयत्न करेन असं वक्तव्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलंय. तर शेतकऱ्यांना केंद्रस्थानी मानून काम करण्यावर भर देणार असल्याचंही ते म्हणाले.
त्या नागरिक.
खातेवाटपासंदर्भात मी समाधानी असल्याचं विधान मंत्री संजय राठोड यांनी केलेलं आहे. मृदा आणि जलसंधारण विभागामध्ये मी जोमानं काम करत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मंत्री अतुल सावे यांनी जालना जिल्ह्याचं पालकमंत्री त्यांना करू नका असं म्हणत शिवसेनेनं अतुल सावे यांना पालकमंत्री करण्यासाठी विरोध केलाय. अतुल सावे यांच्याऐवजी पंकजा मुंडे, धनंजय मुंडे किंवा संजय शिरसाट यांना जालन्याचा पालकमंत्री करा अशी मागणी शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी केली आहे. माजी मंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आलेली आहे. तर या घटनेच्या निषेधार्थ आज भूम बंदची हाक देण्यात आली आहे. तुमचाही संतोष देशमुख केला जाईल असं पत्राद्वारे धमकी देत म्हटलेलं आहे.
महाराष्ट्र सायबर सेलनं मोठी कारवाई केली आहे. फडणवीसांचा बदनामीकारक व्हिडिओ शेअर करणं भोवलेलं आहे. या प्रकरणी 12 समाज माध्यमांवरील लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे यांना मोठा धक्का बसलाय. मालेगाव बाजार समितीचं सदस्यपद रद्द करण्यात आलंय. नाशिक जिल्हा उपनिबंधकाकडून ही कारवाई करण्यात आली आहे. बेकायदेशीरपणे गैरहजर असल्याचा हिरेंवर ठपका ठेवण्यात आलाय. नाणार प्रकल्पासंदर्भात गैरसमज दूर झाल्याचं तिथल्या स्थानिकांनी सांगितलंय. तर सरकार त्या प्रकल्पासंदर्भात सकारात्मक निर्णय घेईल अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. जळगावच्या जामनेर तालुक्यामध्ये तब्बल 29,655 हेक्टर सिंचन क्षमता उपसा सिंचन प्रणाली ही तयार होणार आहे. यामुळे जामनेरमधील 43 गावांचा पाणी प्रश्न सुटणार आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी मोठा निर्णय घेतलाय. लाडकी बहीण योजनेमधील पैशांचं वितरण सुरू झालं अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. महिला सशक्तीकरणाच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल टाकण्यात आलेलं आहे. डिसेंबरचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. या योजनेचा राज्यातील 67 लाखांहून अधिक महिलांना लाभ झालाय. आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र पाठवलंय. आदित्य ठाकरे यांनी बेकायदेशीर बॅनर्स, होर्डिंग्जवर प्रतिबंध घालण्याची मागणी केलेली आहे. बीएमसीकडून केवळ विरोधकांचे पोस्टर्स हटवली जात आहेत, मात्र सत्ताधाऱ्यांच्या पोस्टरवर कारवाई का झाली नाही असा सवालही त्यांनी विचारलाय. एनडीएच्या प्रमुख नेत्यांची 26 डिसेंबरला दिल्लीमध्ये बैठक पार पडणार आहे. भाजपा अध्यक्ष जेपी नड्डा यांच्या निवासस्थानी ही बैठक होणार आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेही उपस्थित राहतील. काँग्रेसनं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाची वाढलेली टक्केवारी आणि वाढलेले मतदार यावर आक्षेप घेतलेला होता. केंद्रीय निवडणूक आयोगाकडे काँग्रेसनं तक्रारही केली होती. मात्र या संदर्भात कुठल्याही मतदारांची संख्या वाढलेली नाही असं उत्तर निवडणूक आयोगानं दिलंय.
सरकार फारसं नावं देणं
जयंत पाटलांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. अधिवेशनामधून विदर्भाच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत, मात्र मोठ्या घोषणा मात्र करण्याचा महायुती सरकारचा स्वभाव आहे अशी टीका जयंत पाटलांनी केली आहे.
निर्णय. सरकार फारसं नावं देणं.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं नाशिकच्या लासलगाव इथे जल्लोषात स्वागत झालं. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर प्रथमच ते लासलगावमध्ये आले होते. यावेळी महायुतीच्या घटक पक्षातील कार्यकर्त्यांकडून त्यांचं स्वागत झालं. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सांगलीच्या आटपाडीमध्ये गोपीचंद पडळकरांची जंगी मिरवणूक निघाली. उंट, घोडे यासह 50 जेसीबीमधून शहरातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाजपकडून पडळकरांचा सत्कार करण्यात आला. खासदार उदयनराजे भोसले आणि त्यांचे चिरंजीव वीर प्रताप सिंह यांच्या भेटीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. वीर प्रताप सिंह शिक्षणासाठी विदेशामध्ये असल्यामुळे बऱ्याच दिवसांनी बाप लेकाची भेट झाली.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दरेगावात आहेत. यावेळी शिंदे आपल्या नातवासोबत शेतामध्ये रमल्याचं पाहायला मिळालं. दोघांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. यामध्ये शिंदे आपल्या नातवासोबत शेती करताना दिसत आहेत. नवी मुंबईमध्ये वाहतुकीच्या नियमांचं पालन करणाऱ्या वाहन चालकांना सांता क्लॉजनं चॉकलेट भेट दिले. वाहतूक पोलिसांनी हा अनोखा उपक्रम राबवलेला आहे. यावेळी वाहन चालकांनी या उपक्रमाचं स्वागत केलंय. आज नाताळ आहे आणि त्या निमित्तानं नवी मुंबईमध्ये वाहतुकीच्या नियमांचं ज्यांनी पालन केलेलं आहे त्यांना सांता क्लॉजनं चॉकलेट दिलेलं आहे. वाहतूक पोलिसांनी हा अनोखा उपक्रम राबवलेला आहे आणि त्यामुळे वाहन चालकांमध्ये सुद्धा आनंद पाहायला मिळतोय. रायगडच्या मुरुड तालुक्यातील कोरलई गावामध्ये ख्रिसमस निमित्तानं प्रत्येक घरात आकर्षक सजावट करण्यात आली आहे. येशूच्या जन्माचा प्रसंग घराघरांमध्ये दाखवला जातोय. वसईतल्या भुई गावात येशूच्या जन्माचा देखावा उभारण्यात आलाय. यातून सामाजिक संदेश दिला जातोय. नाताळनिमित्त सर्वजण येशूच्या जन्मानंतर इथे एकत्र जमतात आणि प्रार्थना करतात. सलगच्या सुट्ट्यांमुळे चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पामध्ये पर्यटकांची गर्दी झाली आहे. देश विदेशातून नागरिक नाताळ आणि नव्या वर्षाचा सण साजरा करण्यासाठी इथे येत असतात. त्यामुळे ताडोबाची सर्व प्रवेशद्वारं पर्यटकांनी फुलून गेली आहेत. घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा. महाराष्ट्रामध्ये फडणवीस सरकार येताच मुंबई मेट्रोच्या कामांना पुन्हा गती मिळाली आहे. राज्य सरकारनं मुंबईसह 7 मेट्रो प्रकल्पांसाठी कोट्यवधी रुपयांच्या निधीची तरतूद केलेली आहे. राज्य शासनानं मेट्रो प्रकल्पांना कर्ज स्वरूपात निधी वितरित करणार आहे. जळगावच्या झुरखेडा इथं बागेश्वर धामचे धीरेंद्र शास्त्री यांच्या हनुमान कथा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवामध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक उपस्थित राहतील. यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी महोत्सव स्थळाची पाहणी करत तयारीचा आढावा घेतलाय. पुरंदरमध्ये 12 जानेवारीला 150 डॉक्टरांच्या उपस्थितीमध्ये लाडक्या बहिणींसाठी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं जाणार आहे. आमदार विजय शिवतारे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे शिबिर भरवलं जाईल. रेल्वे भरती बोर्डाची पुन्हा एकदा मोठी भरती होणार आहे. 32,438 जागांसाठी ही भरती होईल. भरतीसाठी 23 जानेवारीपासून 22 फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येतील. अभिशांत पांडा गडचिरोलीचे नवे जिल्हाधिकारी असतील तर जिल्हाधिकारी संजय दैने यांची नागपूरमध्ये वस्त्रोद्योग आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे.
राज्यामध्ये प्रशासकीय विभागांमधील बदल्यांना सुरुवात झालेली आहे. मुंबई बेस्टमध्ये खांदेपालट करण्यात आलंय. हर्षदीप कांबळे बेस्टचे नवे महाव्यवस्थापक असतील, तर दिव्यांग कल्याण विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिवपदी अनिल डिग्गीकर यांची निवड करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तहसील कार्यालयामध्ये राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा करण्यात आला. यावेळी तालुक्यातील अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे सदस्य, शासकीय अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. शिर्डीमध्ये 2 दिवसांच्या महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज्यभरातील 1000हून अधिक मंदिर प्रतिनिधी या परिषदेमध्ये सहभागी झाले. या परिषदेमध्ये सरलाबेटचे महंत रामगिरी महाराज यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. ज्या मंदिरामध्ये उत्पन्न दिसायला लागतं ते मंदिर सरकार ताब्यात घेतं असा आरोप महंत रामगिरी महाराजांनी केलाय. मंदिरामध्ये भक्तांनी दिलेला पैसा सरकारला ताब्यात घ्यायचा अधिकार काय असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. शिर्डीमधील राज्यस्तरीय मंदिर न्यास परिषदेमध्ये ते बोलत होते. ठाण्यातील काही भागांमध्ये 2 दिवस पाणीपुरवठा बंद राहील. 26 आणि 27 डिसेंबरला 24 तास पाणीपुरवठा बंद असेल. कटाई नाका ते मुकुंद पर्यंत जलवाहिनीवर देखभाल दुरुस्तीचं काम हाती घेतलं जाणार आहे आणि त्यामुळे पाणीपुरवठा बंद असेल. वाढत्या महागाईवरून काँग्रेस खासदार राहुल गांधी यांनी केंद्रातील भाजप सरकारवर निशाणा साधलाय. महागाईमुळे सर्वसामान्यांचं बजेट कोलमडलेलं असताना सरकार कुंभकर्णासारखं झोपलं अशी टीका राहुल गांधींनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कुवेत दौऱ्यादरम्यान लेबर कॅम्पमधील भारतीय कर्मचाऱ्यांशी संवाद साधलेला आहे. यावेळी मोदींनी कुवेतमध्ये मराठीतून
झाला आहे.
कितने साल है?
संवाद साधलाय. रत्नागिरीमधील कर्मचाऱ्यांशी त्यांनी चक्क मराठीतून संवाद साधलाय.
एक मुलगा पढवून एकाचं लग्न केलं आहे.
कुठे कुठे पढ़ता है?
जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये लष्कराच्या वाहनाचा मोठा अपघात झालेला आहे. जवानांना घेऊन जाणारी गाडी 350 फूट खोल दरीत कोसळली. या अपघातामध्ये 5 जवानांचा मृत्यू झालाय, तर लष्कराचे 10 जवान जखमी झाले. जालना शहरामध्ये दुसऱ्या दिवशी बंदी असलेल्या सिंगल यूज प्लास्टिक विक्री करणाऱ्या दुकानांवर छापा टाकण्यात आला. या छाप्यामध्ये 50,000चे 680 किलो प्लास्टिक ग्लासेस त्याचबरोबर कॅरी बॅग्स या जप्त करण्यात आल्या, तर संबंधित दुकानदारांना 5,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. पुण्यातील भीमथडी जत्रेमध्ये चोरी करणाऱ्यांना पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. जत्रेमध्ये स्टॉलधारक महिलेच्या पिशवीतून चोराने 71,000 रुपयांची रोकड आणि पेन ड्राईव्ह चोरला. ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली होती. त्या आधारे तपास करून शिवाजीनगर पोलिसांनी चौघा चोरांना अटक केली. वाशीमध्ये एका कारचा भीषण अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये 6 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालाय. कार दुभाजकाला धडकल्यामुळे कारमधील एअरबॅग उघडल्याचा जोरदार फटका लहान मुलाला बसल्यामुळे तो बेशुद्ध पडला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
जळगावच्या मुक्ताईनगर इथे पिता पुत्रावर धारदार शस्त्रासह गोळीबार करून प्राणघातक हल्ला करण्यात आला. या प्रकरणी 5 हल्लेखोरांना पोलिसांनी अटक केली आहे. सीसीटीव्ही आणि मोबाईल लोकेशनच्या माध्यमातून आरोपींना अटक करण्यात आली आहे. भिवंडी आणि कल्याण सीमेवर असणाऱ्या गांधारी पुलाजवळ एका निर्जन स्थळी 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळलेला आहे. मृत मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती मिळते. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करतायत. जळगाव महापालिकेच्या ब्रिटिशकालीन पाईपलाईन चोरी प्रकरणातील मुख्य सूत्रधार सुनील महाजन अद्यापही फरार आहे. ते पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते होते. दरम्यान आरोपीच्या शोधासाठी पथक तयार करण्यात आले आहे. यवतमाळच्या पांढरकवडा इथल्या एकात्मिक आदिवासी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी सुरू असलेलं विद्यार्थ्यांचं आंदोलन मागे घेण्यात आलंय. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या भेटीनंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घेत त्या सोडवण्याचं आश्वासन मंत्र्यांनी दिलंय. अकोल्यातील माना गावामध्ये अमित शाह आणि परभणी घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलेलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने हे आंदोलन करण्यात आलं. तसंच गावातील व्यापाऱ्यांनी सर्व दुकानं बंद ठेवून निषेध नोंदवला आहे. अमित शहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वादग्रस्त विधानाच्या निषेधार्थ काँग्रेसनं भव्य रॅली काढली. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोटरसायकल रॅली काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलंय.